मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे NK व्लॉगमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू झालेला आहे. 7 दिवसाचं पारायण आहे आणि ज्ञानेश्वरी वाचन होणार आहे. तर या पारायणासाठी मी देखील बसलेली आहे आणि कशा पद्धतीने आमच्या गावामध्ये पारायण असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
कोणत्याही शुभ कार्यक्रमाची सुरुवात ही रांगोळीने होते. तर मंडपाच्या बाहेर छानशी मोठीशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. त्यानंतर कोणत्याही शुभ कार्याला आपण गणपती बाप्पांना मान देत असतो. तर इथे गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना किंवा मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे गणपती बाप्पांच्या इथे. भव्य दिव्य असा मंडप उभारण्यात आलेला आहे. अगदी हजारो भक्त या मांडवामध्ये बसतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर पादुकांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती, त्याच्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि मंगल कलशाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि आमचं हे 101 पारायण आहे. 100 पारायण पूर्ण झालेत आणि 151 हे पारायण आहे. तर याच्यासाठी वाचकांची संख्या म्हणाल तर अगदी 250च्या पुढेच आहे. 300 तरी वाचक आहेत आणि याच्यामध्ये जास्त करून महिलांनी सहभाग घेतलेला आहे वाचनासाठी. मोठ्याच्या मोठ्याशा महिलांच्याच रांगा लागलेल्या आहेत. तर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल. पारायण म्हणजे काय? तर धार्मिक ग्रंथ ठराविक ठराविक मुदत म्हणजेच काय तर 7 दिवस, 15 दिवस, 3 दिवस किंवा 1 दिवस असं ठरवून केले जाते. विशिष्ट पद्धतीने म्हणजे जसे की दिवसातून एकदा वाचन किंवा दोनदा वाचन करायच्या पद्धतीने श्रद्धायुक्त आणि मनापासून वाचन करणे याला निष्काम पारायण असे म्हणतात. तसेच गोष्टी मिळावी म्हणून अपेक्षा न ठेवता केलेले पारायण सर्वोत्कृष्ट मानले जाते. तसेच भक्तांनी देवाकडून काहीतरी मागणी किंवा अपेक्षा ठेवून पारायण केले जाते, त्याला सकाम पारायण असे म्हणतात. ज्ञानेश्वरी पारायण वाचन आमच्याकडे 2 सत्रांमध्ये होत होतं. म्हणजे एक सकाळी असायचं, सकाळी 7 ते 11 आणि दुपारी 2:30 ते 4पर्यंत असायचं. पुरुष देखील ज्ञानेश्वरी पारायण वाचनासाठी बऱ्यापैकी प्रमाणात बसलेले होते. ज्ञानेश्वरी पारायण वाचन झाल्यानंतर दुपारी 4 वाजता हरिपाठ असायचा. तर हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ म्हणजे नेहमी ईश्वराचे नामस्मरण करणे. हरिपाठ या शब्दाचा अर्थ हरीचे नामस्मरण करणे होय. म्हणजेच काय तर हरिपाठामध्ये सारखे भगवंताचे नाव घेतले जाते. यासाठी आपल्या संतांनी केलेले अभंग होय. वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठाला महत्त्वाचे स्थान आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव आणि संत निवृत्तीनाथ यांनी हरिपाठाचे अभंग रचलेले आहेत आणि ते हरिपाठामध्ये गायले जातात.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर असे संत तुकाराम महाराज किंवा संत ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग हरिपाठामध्ये म्हटले जातात.
हरिपाठ झाल्यानंतर एक थोडा वेळ एक नवीन काहीतरी म्हणून फुगडीचा खेळ घेतला जायचा आणि छान पद्धतीने ही फुगडी खेळली जायची. त्यानंतर आंधळी कोशिंबीरसारखा एक खेळ घेतलेला होता. त्यानंतर उलट्या उड्या मारण्याचा हा एक खेळ घेतलेला होता.
हरिपाठानंतर प्रवचन असते आणि प्रवचनानंतर कीर्तन असते. तर प्रवचन आणि कीर्तन ह्या दोन्ही सेवा काय मला करायला शक्य नव्हत्या, कारण सगळंच करायचं म्हटलं तर घरातील पण बाकीची कामे असतात ना.
आमच्या गावातील एक अनिल सुतार म्हणून सर आहेत, तर त्यांचं पेंटिंग खूप छान आहे. तर त्यांनी रांगोळीतून हे चित्र काढलेलं आहे, जे ज्ञानेश्वरीमध्ये याचा उल्लेख आहे की रेड्याच्या मुखी वेद बोलले, तर त्याचं त्यांनी ते चित्र काढलेलं आहे रांगोळीतून. खूप छान असं सुंदर आहे, असं वाटत पण नाही की ते रांगोळी आहे, चित्रच असल्यासारखं वाटत आहे. त्यानंतर सकाळी पहाटे काकड आरती असते आणि काकड आरतीला देखील महिलांची भरपूर गर्दी असते. तर आमच्या इकडे 2-3 वर्ष झाले गांधी ज्वेलर्सतर्फे पैठणी लकी ड्रॉद्वारे पैठणी दिली जाते. तर असा पण एक कार्यक्रम आमच्याकडे राबवला जातो आणि बऱ्याचशा महिला ह्या काकड आरतीसाठी उपस्थित असतात. काकड आरती म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मातील देवाला उठवण्यासाठी पहाटेच्या वेळी केलेली आरती होय. यावेळी देवाच्या मूर्तीला काकड्याने म्हणजेच कापसाची एक वेगळ्या प्रकारची ज्योत असते त्याने ओवाळले जाते, म्हणून याला काकडा म्हणतात. आमच्या इथे एक आजोबा आहेत, ते फ्रीमध्ये सर्वांना गंधाचा नाम लावत असतात, तर मी देखील तो लावून घेत आहे.
जशी काकड आरतीसाठी स्त्रियांना लकी ड्रॉमधून पैठणी दिली जात होती, तशीच वाचकांना देखील पैठणी ठेवलेली होती आणि रोज वाचकांसाठी एकच पैठणी काढली जात होती आणि त्यामध्ये देखील माझा नंबर लागलेला आहे, म्हणजे मला देखील पैठणी भेटलेली आहे. त्यानंतर पारायणाची सांगता होती. तर शेवटच्या दिवशी पालखीमधून ज्ञानेश्वर महाराजांची छोटी मूर्ती आणि पादुका एका पालखीमध्ये होत्या आणि रथामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची मोठी मूर्ती आणि विठ्ठल रुक्मिणीची देखील मोठी मूर्ती ठेवलेली होती आणि त्याची मिरवणूक पूर्ण गावामधून काढली जाते. तसेच मध्ये आधी दहीहंडी देखील अडकवलेली असते आणि ती दहीहंडीचा देखील इथे आनंद घेतला जातो. स्त्रिया या दिंडीमध्ये फुगडी खेळ खेळत असतात आणि देवाचे नामस्मरण करत करत ही दिंडी निघालेली असते आणि खूप छान अशी दिंडी असते आणि फुगडी खेळ खेळल्यामुळे दिंडीला एक वेगळीच अशी शोभा येते. तर अशा पद्धतीने आमच्या गावचे पारायण झालेले आहे आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद देखील असतो. त्याचे काही मी शूट केलेले नाही आहे, जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.